अत्याधुनिक उद्यान विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नाशिक येथे बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा. नाशिक शहरात गोदावरी नदीच्या काठावर साडेसात एकरात साकारण्यात आलेले उद्यान जागतिक दर्जाचे व तेवढेच दर्जेदार आहे. या उद्यानामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण मिळाले आहे. या उद्यानात बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित शोसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी सांगितले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान लोकार्पण सोहळा आज सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार संजय शिरसाट, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी उपमहापौर अजय बोरस्ते यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या उद्यानात सर्व तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ते उपयुक्त ठरेल. तसेच उत्तम कला दालन, साहसी खेळांचा समावेश आहे. देशामध्ये मोठे होईल अशा प्रकारचे ॲडव्हेंचर पार्क होत आहे. बाळासाहेब ठाकरे यांची व्यंगचित्रे अभूतपूर्व होती. व्यंगचित्रे, छायाचित्रे श्री बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये पाहावयास मिळणार आहेत. ही आनंदाची बाब आहे. विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण निर्माण करणे गरजेचे आहे. चांगले रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो आणि पायाभूत सुविधांबरोबरच उद्यानेही आवश्यक आहे. धकाधकीच्या आयुष्यामध्ये क्षणभर विश्रांती या उद्यानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची झाडे आहेत आणि सर्वच बाबतीत परिपूर्ण असे हे उद्यान होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महात्मा ज्योतिराव फुले योजनेत शासनाने आता दीड लाखांऐवजी पाच लाख रुपयांची मर्यादा केली आहे, याचा लाभ होणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मगाव भगूरमधील विविध विकास कामांसाठी शासनाने चाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्यांपैकी पंधरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे, असेही मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी सांगितले.
एकच मागणी आपल्याला आहे की ह्या स्मारकाचा जो सेकंड फेज आहे त्यासाठी आम्हाला एक व्हर्च्युअल आम्ही या ठिकाणी माननीय बाळासाहेबांचं हे करतोय, त्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे साहेब. तो निधी आपण निश्चितपणे द्या ही मला खात्री आहे साहेब. किमान एक दहा कोटी रुपयांची आवश्यकता आहे त्या व्हर्च्युअल निधीसाठी. तो निधी जर आपण दिला तर म्हणजे हे मी तुम्हाला आपल्याला सांगतो की तुम्हाला बाळासाहेब अनुभवता येतील, बाळासाहेबांबरोबर बसून तुम्हाला फोटो काढता येतील, अशा पद्धतीचं ते व्हर्च्युअल पूर्ण स्मारक आहे. बाळासाहेबांशी तुम्हाला बोलता येईल असं ते एक आगळं वेगळं स्मारक नाशिकमध्ये उभं राहील साहेब. त्यासाठी तुम्ही आम्हाला निश्चितपणे मदत कराल अशी मला खात्री आहे. पुनश्च एकदा साहेब आपले धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्यांमधला जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा सर्वसामान्य जे आहेत ते आपला सर्व म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र. आता माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढं नाही आहे, आता अख्खा महाराष्ट्र माझा परिवार आहे.
आणि बाळासाहेब म्हणायचे बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो, कारण सेवा करायची असते, लोकांचं काम करायचं असतं. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की जेव्हा आपण जेव्हा आपल्याला एखादं जबाबदारीचं पद मिळतं, या राज्याचं प्रमुख पद मिळतं, नगरविकास मंत्री होतो त्यावेळेस मी खूप काम केलं. नगरविकास विभागामध्ये अनेक नियम बदलून टाकले, जे लोकांच्या हिताचे निर्णय घेतले. नियम काय कागदावर ठेवण्यासाठी नसतात, नियम राबवण्यासाठी असतात, नियम लोकांच्या फायद्यासाठी असतात. त्यासाठी कायदा आवश्यक पडला तर बदलावा लागतो, नियम बदलावे लागतात, ते या एकनाथ शिंदेने बदलले. आणि म्हणून आपल्याला सांगतो, जेव्हा गरज होती त्यावेळेस सरकार बदलण्याची गरज होती तेव्हा एकनाथ शिंदेने सरकार देखील बदलून टाकलं. तर बाळासाहेबांचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.